वैभव सांगाते. आज ती वस्तुस्थिती झाली, पण ती होण्यामागं कारणीभूत काय माहिती आहे? ती परिस्थिती, ते सगळं तत्वज्ञान जे टिकलं ते सवंगडी चांगले भेटले. समकालीन मग नामदेव महाराज असू द्या, चोखोबराय महाराज असू द्या, गोरोबा काका असू द्या, संत जनाबाई असू द्या, संत मुक्ताबाई असू द्या, या सगळ्यांनी तर जोरात काम केलं. संत शिरोमणी नामदेव महाराज तर पंजाबमध्ये गेले भूमानपर्यंत, तिथे जाऊन आपला भगवा झेंडा फडकावला, तिथे जाऊन आपल्या वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान जनमानसामध्ये पेरलं. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी म्हणत नामदेव महाराजांनी विस्तार केला. पुढे त्या परंपरेची धुरा आली शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, साक्षात महाविष्णूचा अवतार भानुदास महाराजांच्या कुळात जन्माला आला. आणि नाथ बाबा श्रीमंत परिवारात जन्माला आले. असं काय नव्हतं बा घरी खायला नाही म्हणून आळंदीला जाऊ, घरी खायला नाही म्हणून पंढरपूरला जाऊ, अशी काही परिस्थिती नव्हती. आजही ऐतिहासिक पुरावे असे की प्रवचनाला आलेल्या लोकांना गुळ वाटत होते. गुळ, तुम्ही म्हणाल गुळ तर वाटत होते, त्या काळात गुळ एवढा स्वस्त नव्हता. तेव्हा गुळ वाटणं म्हणजे आत्ताच्या काळात डॉमिनोज पिझ्झा वाटल्यासारखं आहे प्रत्येकाला, स्वस्त नाही तो. ते नाथ बाबा वारकरी संप्रदायातील सर्वात मोठी ग्रंथ संपदा जर कोणाच्या नावावर आहे तर ती नाथ बाबांच्या नावावर. पण ते नाथ बाबा परंपरेशी किती प्रामाणिक आहे बघा. काय सांगितलं होतं ज्ञानेश्वर महाराजांनी? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. मध्ये बराचसा कालावधी गेला, नाथ बाबांना म्हणता आलं असतं हे काय ज्ञानेश्वर महाराजांचंच घेऊन बसले, मी आता वेगळं काहीतरी सांगतो. नाही केली फितुरी.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता.
क्या बात है.
त्या नाही मागता जन्म घेणे, त्या नाही मागता जन्म घेणे हरिमुखी गाता हरपली चिंता हरिमुखी गाता हरपली चिंता हरिमुखी गाता हरिमुखी गाता हरपली चिंता हरिमुखी गाता हरपली चिंता हरिमुखी गाता.
विचाराला सुरुंग लागू दिला नाही. तोच विचार ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नाथबाबा तोच विचार पुढे घेऊन चालतो. हरिमुखी गाता हरपली चिंता त्यांना हे मागुता जन्म घेणे. हे बघा, पुढच्या पिढीने काय उड्या मारायच्या तेवढ्या माराव्या, फक्त परंपरेला कलंक लागता कामा नये. काय नाविन्य आणायचंय तेवढं आणावं, पण मूळ जे तत्व आहे त्याच्यापासून नाही बाजूला गेलं पाहिजे.